जगदीश, आता तू दरवाजा असायचं का आम्हाला मी बोलवशील चहा प्यायला? चला बघा, आता हे घर बघा, हे ते पार्टिशन केलं.
हो सर, टीव्ही चालू आहे.
तुम्हाला म्हटलं मी
तिकडे पार्टिशन केलेलं आहे.
कशाचं केलं आहे?
हम्म.
आहे ना त्यांना
इकडे काय आहे?
काही नाही, हा आमचा सदा म्हणजे आमच्या मध्येच आहे, आमचे सासू सासरे. म्हणजे आता मोठे असल्यामुळे ते नच आहे.
अच्छा, त्यांनी जात आहे. काय करते पोरगी?
शाळेत जाते, पाचवीला आहे. एक मोठी मुलगी आता
पाचवीला आहे.
आहे ना,
घरकुलच नाही भेटलं.
शबरीमध्ये टाका ना आता फॉर्म.
शबरीमध्ये टाका लागते ना.
आदिवासीमध्ये आहे ना, एक अर्ज याच्या द्या.
तुम्ही काही टाकलेलं आहे का अजून?
मी
गांधी जयंतीच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्ह्यात एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाचा दुर्गम गावाला फायदा होईल असं बोललं जातंय. मात्र हा उपक्रम नक्की काय आहे पाहूयात. समस्या मुक्त गाव या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनानं ही मोहीम आखली आहे. थेट जनतेपर्यंत पोहोचल्याशिवाय योजना व समस्या या दोन्ही समजणार नसल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
हा एक प्रयत्न आहे असं आहे की गावात गेल्याशिवाय गावातील समस्या, गावातील प्रश्न आणि लोकात मिसळल्याशिवाय लोकांच्या भावना, वेदना हे कळत नाहीत. त्यामुळे गावात आपण या निमित्तानं पोहोचलो आहोत की गाव समस्यामुक्त व्हावं. आज या घरापुढे उभा आहे, दळांजे नावाचं घर आहे. अगदी 10 बाय 10च्या खोलीमध्ये हे कुटुंब राहतं आहे. ह्या महिलांना अजून माहीत नाही की योजना काय आहे. ही आदिवासी कुटुंबातलं कुटुंब आहे, यांना शबरीतून घरकुल मिळू शकतं, परंतु त्या योजनेची माहिती नाही. आज मी ज्या घराच्या पुढे उभा आहे तर ती माहिती या निमित्तानं गावात आल्यानंतर प्रशासनाकडून मिळावी आणि अशा लाभार्थ्यांना लाभ व्हावा. त्याबरोबर गावातील सार्वजनिक स्वरूपाच्या समस्या आहेत, गेल्या अनेक वर्षापासून त्याचा पाठपुरावा असतो. तर एक गाव जर आपण समस्यामुक्त केलं सार्वजनिक विकासाच्या दृष्टीनं, सार्वजनिक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं, सामाजिक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं, तर मात्र मला वाटतं की हे एक उत्तम मॅसेज लोकांपर्यंत जाईल आणि गावामध्ये लोकांमध्ये या निमित्तानं थोडासा अवेअरनेस येईल की आपले प्रश्न सुटू शकतात. आपल्या प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन, पूर्ण जिल्ह्यातील प्रशासन आज दारात आलेलं आहे, तर ते मांडण्यासाठी सुद्धा त्यांना एक संधी या निमित्तानं उपलब्ध होत असते. आणि गाव हा विकासाचा केंद्रबिंदू मानून गावातील समस्या जर झाली, समस्यामुक्त झालं, तर मला वाटतं की शहराकडे जो लोंढा जातो आहे तो लोंढा थांबेल. गावातील समस्येमुळे शहराकडे लोकांचा कल जास्त आहे आणि त्यासाठी सुद्धा त्याचा एक प्रयत्नाचा भाग म्हणून आज आपण हे समस्या मुक्त गाव हा अभियानाची सुरुवात केली आहे. मला अनेकांनी फोन करून विचारलेला आहे. मला वाटतं की एक चांगला प्रयोग जर आपण या ठिकाणी करू शकलो तर महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून एक मेसेज देऊन त्या त्या गावातील प्रश्न सोडवण्यासाठी आहे. मर्यादा असतात, पैसे देताना मर्यादा असतात, योजना राबवताना मर्यादा असतात, परंतु त्या मर्यादेच्या पलीकडं जाऊन असं एक गाव सावली तालुक्यात की ह्या गावामधली कुठलीही समस्या नाही, असा तो प्रयत्न आपण करूया. आणि एका गावापासून दुसऱ्या गावामध्ये तो मेसेज जाईल, त्या गावातील लोकप्रतिनिधीमध्ये जागृती होईल आणि तेही सुद्धा विकासासाठी धडपडावं लागतं. विकास सहज होत नाही. विकास कल्पना जरी असली, विकासाची त्यांची इच्छा जरी असली, तो विचार त्या अधिकाऱ्यापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवून त्याचा पाठपुरावा करणारा धडपड्या लोकप्रतिनिधी असल्याशिवाय गावातील विषय सुटत नाही, प्रश्न सुटत नाही. आपण एखादा निवेदन देतो, आम्ही मंत्री म्हणून निवेदन देतो मुख्यमंत्री महोदयांना किंवा मंत्र्यांना, तर ते सुटेलच असं नाही, त्याचा पाठपुरावा लागतो आणि तोच पाठपुरावा या माध्यमातून लोकप्रतिनिधींना जनजागृती करून व्हावा आणि त्या गावातील प्रश्न सुटावेत आणि तो गाव समस्यामुक्त व्हावा, ही यामागची संकल्पना आहे.
मात्र या उपक्रमामुळे खरंच गावातील समस्या संपतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.